नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण ही भाजी आहे ना, ह्याला कुरडयची भाजी म्हणतात. जशी आपले जो आपट्याची जी पानं असतात ना, तशीच असतात त्या भाजीची पानं. तर ही भाजी मी पहिल्यांदाच बनवत आहे, कारण आत्तापर्यंत आमच्या आत्याबाई बनवायच्या. म्हणजे ह्याची ना आम्ही भाजी नाही बनवत, तर ह्याची आम्ही मुठिया बनवतो. तर आत्तापर्यंत म्हणजे आत्याबाई बनवायच्या आणि मी पहिल्यांदा बनवते. तर हिला आता ना असे पानं पानं आपल्याला खुडून घ्यायचे आहेत, फक्त कवळे कवळी असे पानं घ्यायचे आहेत. आणि हो मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल पण प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ना ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर बघा, अशी आपण ही पानं सगळी खुडायची आहेत आणि हिला ना चांगली 3-4 पाण्याने स्वच्छ धुवायला लागते. तर बघा, ही अशी भाजी खुडून झाले, 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि आता ही शेवटचं पाणी आहे, यामध्ये धुवून घेत आहे. आणि बघा, असं पाणी नितळून काढायचं आहे, दोन्ही हातामध्ये पकडून दाबून. बघा किती स्वच्छ पाणी होतं. आता ही भाजी आहे, हिला आपण बारीक चिरून घ्यायची आहे. आता हिला चांगली अशी बारीक चिरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी भाजी आता कापून घेत आहे. आणि बघा, ही भाजी आहे ना, ह्या मुठ्या खूप छान लागतात खायला, इतक्या मस्त लागतात ना, जर तुम्ही एकदा केलात ना तर परत परत नक्कीच बनवणार. भाजी कापली आहे मी, कुठेतरी थोडी थोडीशी भाजी राहिलेली आहे. आता एक कांदा घेतलाय, हा पण आपण चांगला बारीक असा कापून घ्यायचा आहे. कांदा कापून झालाय, तो पण आपण भाजीत टाकून घेऊया. बघा, भाजीत आपण कांदा टाकून घेतलाय. त्यानंतर आता आपण यामध्ये मसाले आणि इथे मी दोन प्रकारचे पीठ घेतले. तांदळाचं पीठ आहे, इथे 3 ते 4 चम्मच मी तांदळाचं पीठ आत्ता टाकते आणि गरज पडली तर नंतर टाकणार आहे. 2 चमचे बेसन घेत आहे. तांदळाच्या पिठामुळे या मुठिया एकदम खुसखुशीत होतात आणि कुरकुरीत पण होतात. आता इथे मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतले, जे हळद घ्यायची आहे आणि आलं लसूण जे वाटले त्यामध्ये पण आपण हिरव्या मिरच्या वाटल्यात. त्यानंतर जिरं घेतले मी एक पाव चम्मच आणि हे बघा हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचा ठेचा असा आहे, हा मी अर्धा चमचा टाकून घेतले. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आता यामध्ये आपण एक बारीक चम्मच तेल टाकायचे. यामुळे काय तेल टाकल्याने ना खुसखुशीतपणा येतो. आता सर्व मिक्स करून घ्यायचे. इथे बघा थोडेसे असे पानं राहिले होते, ते हाताने तोडून घेतले. सर्व छान मिक्स करून घ्यायचे. आता परत मी यामध्ये हे तांदळाचं पीठ आहे हे सर्व आता टाकून घेत आहे. आता परत आपण हे मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. आता यावरती मी थोडंसं पाणी असं शिंपडून घेणार आहे. परत एकदा मिक्स करायचं. आता आणखीन थोडंसं पाणी शिंपडून घेते. खूप म्हणजे एकदाच पाणी नाही टाकायचे, नाही तर मग असं ते पिठासारखं होईल. तर बघा हे छान असा आपण पिठाचा गोळा असा करून घेतला आहे. तर बघा असं वाळून बघते, बघा असं वाळल्या जाते. तर आता इथे आपण चाळणीला तेल लावून घेतले. तर इथे मी छोट्या छोट्या मुठ्या नाही करणार, असा मोठा एकच गोळाचा एक लांब आकाराचा असा गोळा करून घ्यायचा आहे. बघा असं जसं व्हिडिओत दाखवलं आहे तसा रोलसारखा करायचा आहे आपल्याला. बघा छान असा झाला आहे, एकच बनवलं आहे मी. आता हा चाळणीत ठेवून घ्यायचा. आता आपण गॅसवरती कढई ठेवले, त्याच्यात पाणी ठेवलेलं आहे मी. आता आपल्याला वाफवून घ्यायचे. आता यावरती आपण 7 ते 8 मिनटं झाकण ठेवायचे आणि ह्याची 7-8 मिनटापर्यंत वाट बघायची. बघा 7-8 मिनटं झालेली आहेत. आपण आता चेक करून बघूया. तर पाहू शकता, तर खूप छान हे शिजल्या गेलेलं आहे. तर इथे मी आता ह्याचे गोल आकारामध्ये असं कापून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी कापून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापून घ्या. तर बघा मस्त असं ह्या गोल आकारामध्ये आपण मुठ्या कापून घेतल्या आहेत. आता आपण ह्याला तळून घ्यायचे. तर तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि थोडीशी मोहरीची फोडणी दिली आहे मी. एक एक करून आपण ठेवून घ्यायचे आहेत.
आणि उलटपालट करून तळून घ्यायचे आहेत असे मस्त खरपूस होईपर्यंत. आता मी वरनं थोडेसे तीळ टाकून घेत आहे. पहिलेच आपण टाकले ते ते जळून जातील. बघा तीळ पण छान उडत आहेत. आता दोन्ही बाजूनी आपण तळून घ्यायचे. तर मी पलटी मारून घेतले. छान असे तळून झालेले आहेत. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. तर पाहू शकता कुरडईच्या भाजीच्या ह्या मुठ्या खूप छान झाल्यात. पावसाळ्यात ही भाजी येते, आवर्जून खातात सगळे आणि खूप छान बनतात. पूर्ण वर्ष हे येत नाहीत. बघा मस्त झाले आहेत आणि तुम्हाला एक तोडून पण मी दाखवते. बघा इतक्या मस्त झालेल्या आहेत. तर चला आता परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.